छान वाटतं ज्यावेळेस आपण देवाची पूर्ण पूजा करतो मनेभावापासून, साधी सिंपलच असू द्या, जशी येईल तशी, पण मनामध्ये भाव देवाविषयी चांगला पाहिजे. अशा प्रकारे आपली सर्व पूजा झाली. देवाचे थोडेसे माझ्या मोबाईलमध्ये मी फोटो पण काढून घेतले, त्याचेच आहे बघा व्हिडिओ काढलेले होते मी. हरतालिकेचा उपवास प्रत्येक सुवासीन तसेच कुमारिका पण करतात. अजून निरंकार म्हणजे धरतात, कुणी फराळ करतं खिचडी ते खाऊन. चला तर मग आपली रेसिपी बघू. इथं मी बटाटा उकडून घेतला होता, शाबू पण भिजला आहे. दुपारसाठी मी वरण केलं होतं सगळ्यांसाठी आणि वांग्याची भाजी केली होती छान अशी रशी भाजी आणि चपाती. आणि हा रात्रीचा भात थोडा आणि सकाळचा रवा राहिलेला होता. चला तर मग.